पैठण पोलिसांनी गोवंश कायद्याखाली ताब्यात घेतलेल्या गायीच्या वासराचा खाजगी गोशाळेमध्ये मृत्यू झाला होता. 12 तास उलटून गेले तरीही त्या वासराचा पंचनामा झाला नाही. पोलीस आणि पशुवैद्यकीय अधिकारी टोलवाटोलवी करत असल्याचा आरोप गाय आणि वासराच्या मालकाने केलाय. पाहुयात. पैठण तालुक्यातील ढोरकीन येथील रहिवासी तथा पशु व्यापारी हसन इब्राहिम शेख यांनी शेवगाव येथील शेतकरी सुरेश गीताराम केसभट्ट आणि किशोर साहेबराव लांडे यांच्याकडून 2 गाभण गायी 15 दिवसांपूर्वी खरेदी केल्या होत्या. या गायी वाहनामध्ये उभा करून ढोरकीन येथे घेऊन जात असताना गोरक्षकांनी या गायी कत्तलीसाठी जात असल्याच्या संशयावरून पैठण पोलिसांच्या ताब्यात दिल्या. या गायी रीतसर शेतकऱ्यांकडून खरेदी केल्याचे कागदपत्र पोलिसांना दाखवले, मात्र संबंधित व्यक्तीचे म्हणणे ऐकून न घेता पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही गाभण गायी पैठण येथील विजयी पांडुरंग गोशाळा येथे ठेवल्या गेल्या, असे गायीचे मालक हसन इब्राहिम शेख यांनी सांगितलं.
मैं अबरार गुलाम नबी कुरेशी, राहणार नेहरू चौक, पैठण. आम्ही सगळे पशु व्यापारी, खरेदी विक्री आमच्याकडे परवाने असून बी पोलीस लोक आमचं ऐकत नाही. तर आम्ही निवेदन दिलेलं आहे का बाबा हे गाड्या आमचे खरेदी विक्री बाजारात नेते आम्ही, तर हे पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, DSP साहेबला बी, त्याच्यानंतर SP साहेबला बी पाठवलेलं आहे. त्यानंतर बी त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही आहे. आणि हे जे गाई आहे इथं गौशाळात आणून सोडलेले आहे, ते एक त्याचं वासरू मेला, तर याचं जबाबदार कोण? आता व्यापारीचं असं नुकसान झाल्यावर व्यापारी टिकणार नाही. ते आम्ही राजू नानाकडे बी जाणार आहे, पशु उत्पन्न बाजार समिती पैठण, त्यांची बी भेट घेऊ, त्यांना बी हे सगळं दाखवणार आहे आम्ही का व्यापारीवर लई त्रास होऊ राहिला, पोलीस प्रशासन आम्हाला सपोर्ट नाही करू राहिले, उलटा आम्हालाच दमदाटा देऊन आम्हाला म्हणते कुठं जायचं जा, काय करायचं करा. आता हे निवेदन बी ते घ्यायला तयार नाही होते. हे निवेदन दिल्यावर बी त्यांनी ऐकलं नाही आमचा. आता हे गायाचे दाखले आमच्याकडे दाखले राहते, लायसन आहे आमच्याकडे खरेदी विक्रीचं, तरी बी आम्हाला त्रास होतो.
व्यापारी है, मैं ये गाय खरीदी किया शेगांव से 14 तारीख को मैंने खरीदी किया था, 15 तारीख को लेकर आ रहा था। 15 तारीख को शाम में पुलिस वालों ने गाड़ी पकड़े मेरे को बोले करके छोड़ते, दाखले बताओ, हमके बताओ, फलाने बताओ। मैंने सब दिखाया, पुलिस वालों को बताया। फिर वो बोले आज छोड़ते, कल छोड़ते, 2 दिन छोड़ते, 3 दिन छोड़ते, ये सब मेरे को ऐसा परेशान किया। फिर बाद में FIR फाड़ दिया। मेरे को बोले कोर्ट से छोड़ो, कोर्ट से अभी अभी कोर्ट की भी तारीख इतनी है, ये जानवर की नुकसान हो गई। वो गाय की गाय जनी थी यहाँ 1000 दिन, के हफ्ते में तो गाय है ना, तो गाय का वासरू कारोड़ दी थी गाय ने, बहुत भारी कारोड़ थी। वो कारोड़ है ना मर गई आज मर गई वो कारोड़। उसके नीचे वो गाय भी बीमार है, वो दूसरी गाय भी परेशान है। वो सब चीज़ की जिम्मेदारी भी पुलिस वाला नहीं ले रहा ना ये गौशाला नहीं ले रही, फिर इसकी जिम्मेदार है कौन? मैं यहाँ रोज आना जाना करा, चारा पानी किया, तो भी ये जानवरों की कोई ठेप ठाप नहीं है। डॉक्टर को बोले, पुलिस वालों को बोलते, पुलिस वाला बोलता मैं डॉक्टर को बोला, डॉक्टर को बोले तो पुलिस वालों को बोलो बोलते, गौशाला वाला बोलता मैं वो डॉक्टर को बोला, वो फलाने बिस्ताने को बोला। तब ऐसे परेशान कर दिए मुझे। आज कम से कम 15 दिन हो गए।
दोन्ही गायी गाभण असल्याने 8 दिवसांपूर्वी दोन्ही गायींनी 2 वासरांना जन्म दिला. त्यापैकी एक वासरू ठणठणीत आहे तर एक वासरू बुधवारी मरण पावले. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या या मयत वासराचा पंचनामा पोलिसांनी करावा यासाठी गोशाळेच्या मालक आणि दोन्ही गायींचे मालक यांनी पैठण पोलिसांना कळवले. मात्र पोलिसांनी त्याची फारशी दखल घेतली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत वासरू गोशाळेमध्ये मृत अवस्थेत पडून आहे. मृत वासराचा दफनविधी होत नसल्याने गोशाळा मालक आणि गायीचे मालक दोघंही अडचणीत सापडले आहेत. दफनविधीसाठी मयत वासरू ताब्यात मिळावे यासाठी पशु व्यापारी हसन इब्राहिम शेख यांच्यासह अनेक जण गोशाळा, पोलीस ठाणे, पशुवैद्यकीय कार्यालयात चकरा मारत आहे. Gautam Mankar, MCN news, Paithan.